ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचा कणा असलेल्या आशा सेविकांच्या संघर्षमय प्रेरणादायी जीवनावर आधारित आशा हा चित्रपट डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीने जुन्नर तालुक्यातील सर्व आशा सेविकांसाठी दिनांक एकोणीस व वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मी सिनेप्लेक्स नारायणगाव येथे विशेष शो दाखवण्यात आले. यासाठी unit multispeciality hospital Alephata, Vighnaharta multispeciality hospital Narayangaon, doctor Doke hospital Narayangaon, doctor Gunjal नेत्र रुग्णालय नारायणगाव, डॉक्टर हांडे लहान मुलांचे हॉस्पिटल नारायणगाव व वराडी पेंट्स नारायणगाव यांचे विशेष सहकार्य लाभले. आशा सेविकांचे समाजातील योगदान, त्यांची निष्ठा, कर्तव्य भावना आणि दैनंदिन आव्हाने प्रभावीपणे मांडणारा हा चित्रपट प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरणारा आहे. ग्रामीण भागात आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी आशा सेविका कशा प्रकारे महत्त्वाची भूमिका बजावतात हे या चित्रपटातून वास्तववादी पद्धतीने उलगडले आहे. या उपक्रमाचा उद्देश आशा सेविकांच्या कार्याचा गौरव करणे, त्यांना प्रेरणा देणे तसेच समाजात त्यांच्या योगदानाबद्दल जनजागृती निर्माण करणे हा आहे. या कार्यक्रमास चित्रपटाच्या प्रमुख कलाकार रिंकू राजगुरू, दिग्दर्शक दीपक पाटील, निर्माते दैवता पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, सचिव डॉक्टर एफ बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, डॉक्टर दयानंद गायकवाड, डॉक्टर आकाश आवारी, डॉक्टर आशुतोष बोळीज, डॉक्टर अमेय डोके, डॉक्टर स्वप्नील गुंजाळ, डॉक्टर विनोद हांडे, सचिन वराडी, सविता खैरे, प्रीती शहा, पांडुरंग तोडकर, गणेश मेहर, रेश्मा जाधव, सामाजिक कार्यकर्ते, आरोग्य क्षेत्रातील प्रतिनिधी व आशा सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. डिसेंट फाउंडेशनच्या या उपक्रमामागील मुख्य हेतू म्हणजे आशा सेविकांच्या कार्याचा सन्मान करणे, त्यांना प्रेरणा देणे आणि त्यांच्या योगदानाबद्दल समाजात सकारात्मक संदेश देणे हा आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे, झरेकाठी.
आम्हा सगळ्यांना खूप छान वाटतंय. तुमचीच फिल्म आहे, तुमचीच गोष्ट आहे. अ, आमचे दिग्दर्शक दीपक पाटील सर आणि प्रोड्युसर दैवता मॅडम, आम्ही सगळ्यांनी मिळून ती मांडायचा प्रयत्न केलाय. तुम्ही बघितलं नाही अजून, पण मला आशा आहे की ही फिल्म तुम्हाला खूप आवडेल. तुमच्या कामाच्या व्यतिरिक्तही तुमच्या जगण्यातल्या पण बऱ्याच गोष्टी याच्यात आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. तर प्लीज पूर्ण फिल्म बघा आणि तुम्हाला काय काय वाटतंय ते मला माझ्या सोशल मीडियावरती सांगा, पोस्ट करा आणि अ, आणखी जितक्या लोकांना सांगता येईल तितक्या लोकांना सांगा. आणि फिल्म बघितला मला गॅरंटी आहे की पुढच्या वेळी येताना नवरा आणि सासूला पण घेऊन याल, तर घेऊन या.